सर्वांना पुन्हा एकदा जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गरीब घरच्या मुलींच्या स्थळाविषयीची ही छोटेखानी माहिती 3 मिनिटाचा व्हिडिओ आहे, आपण आवर्जून बघितला पाहिजे. त्यापूर्वी समाजामध्ये चांगली आणि वाईट तत्व ही सारख्या प्रमाणामध्ये विखुरलेली असतात. मात्र गंमत अशी होते की वाईट तत्वांच्या आहारी आपण लवकर जातो आणि चांगल्या तत्वांचा आपल्याला पारख करायला थोडासा वेळ लागतो किंवा त्यांना आपण समजून घेण्यामध्ये कुठेतरी कमी पडतोय. तर असो, गरीब घरच्या मुलींची लग्न कशी जुळतात याबाबतचा हा एक 35 सेकंदाचा एक बातमीचा व्हिडिओ आहे. तो कधीचा आहे याची आपल्याला चिकित्सा करायची नाही, परंतु आपल्याला YouTubeवर अशा अनेक बातम्या सापडतील, तर तो व्हिडिओ तुर्तास बघा.
ब्रेकनंतर कोल्हापुरातनं एक मोठी बातमी आहे. लग्नासाठी इच्छुक असणाऱ्या तरुणांना हेरून त्यांची लाखोंची आर्थिक फसवणूक करणाऱ्या इचलकरंजी इथल्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. राधानगरी पोलिसांनी 3 आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. अटक केलेल्या आरोपींची कसून चौकशी केली जात असून अनेक धक्कादायक खुलासे समोर येण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात आली आहे. या फिर्यादीकडून 1,05,000 रुपयांची रोकड घेतली होती. तसंच आरोपींनी वैशाली हिचा याआधी 3 विवाह झाल्याची माहिती देखील लपवली होती. मात्र लग्न झाल्यानंतर काही दिवसातच आरोपींचं बिंग फुटलंय. पोलिसांनी आर्थिक फसवणूक केलेल्या कलमांतर्गत गुन्हा दाखल केला.
तर पाहिलं मित्रांनो की आम्हाला लग्न अक्षदामध्ये काम करत असताना आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर दिवसभरातून 4-6 मॅसेज तरी असतात की गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली, 8वी 10वी शिकलेल्या मुली, अनाथ आश्रमातील मुलीची स्थळं असतील, फोटो असतील, बायोडाटा असतील तर ते ग्रुपवर टाका. त्याच्यानंतर ॲव्हरेजली 5 ते 10 फोन आम्हाला या संदर्भात पूर्ण महाराष्ट्रभरातून येत असतात आमचे व्हिडिओ पाहून की तुमच्याकडं एखाद्या गरीब घरच्या मुलीचं स्थळ आहे का, अनाथ आश्रमातील स्थळ आहे का, किंवा कमी शिकलेल्या मुलीचं स्थळ आहे का. हे येणारे फोन आता आम्ही वाशिम जिल्ह्यामध्ये राहतो, येणारे फोन हे नाशिक विभागातले असतात, पुणे विभागातले असतात, कोकणातले असतात, मुंबईतले सुद्धा असतात आणि मराठवाड्यातले सुद्धा असतात. आणि अशा स्थितीमध्ये या गरीब घरच्या मुलींची स्थळं आता ही दोन प्रकारे ही स्थळं मिळत असतात. पहिली गोष्ट आपण ही समजून घेतली पाहिजे की पूर्ण महाराष्ट्रभर अशी ही फसवणूक करणारी रॅकेट प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत. यांचे धागे दोरे साकळ्या ह्या पूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर पूर्ण भारतामध्ये हे पसरलेलं आहे आणि अतिशय पद्धतशीरपणे तुम्हाला फसवणूक होतात. आणि विशेषतः शहरी भागामध्ये जे काही नवरदेव आहेत लग्नाचे, बिनलग्नाचे, तर त्यांच्या फसवणूक होण्याचं प्रमाण ग्रामीण भागातील सुद्धा भरपूर आहेत. तर हे फसवणूक होण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. म्हणजे याच्यात काय होतं की आमच्यासारखे एखादे व्हॉट्सअप ग्रुप तयार करतात आणि मग त्याच्यावर ते वेगवेगळे यांना ते ग्रुपमध्ये सामील होतात सामील झाल्याच्या नंतर मग एखादा मुलगा, पहिली पद्धतमध्ये एखादा मुलगा किंवा एखादा मुलाचा आईवडील त्या ग्रुपवर मेसेज टाकतात की एखादी गरीब घरची मुलगी आहे का, मग अशा स्थितीमध्ये त्याला त्याच्याशी कॉन्टॅक्ट केला जातो. किंवा मग एक आमच्यासारखे जे काही चांगलं बोलणारे, जसं पटकन आता आम्ही तसे चुकीचे कामं करत नाही हा भाग वेगळा, पण आमच्या बोलण्यावर किंवा आमच्या कृतीवर विश्वास ठेवून मग ही लोकं आमच्याशी संपर्क करतात. मग आता लोकांची जर फसवणूकच करायची झालं <clears throat> तर मग त्यांना कुठेतरी 8-10 दिवस फिरवायचं, अशा अशा ठिकाणची मुलगी आहे, ती मुलगी कुठेतरी परस्पर दाखवली जाते. मागच्या महिन्यामध्ये एक बातमी तर अशी आली की त्या मुलीचे 1.5 महिन्यामध्ये जवळपास 10 लग्न झाले आणि 10व्या लग्न ज्यावेळेस संपन्न झालं तर त्यावेळेस ते रॅकेट पकडलं गेलं. हे नाशिक भागातली बातमी 2 महिन्याच्या आधी प्रसारित झालेली आहे, तुम्ही कदाचित पाहिली असेल. तरी पण आपण त्या गोष्टीपासून बोध घेत नाही. आपण हा विचार करत नाही की आपण अतिशय गरीब कुटुंबातले आहेत असं गृहीत धरा आणि आपल्या घरामध्ये एखादी मुलगी आहे, समजा आपण जालना जिल्ह्यातील आहेत, सातारा भागातून फोन आला किंवा नाशिक भागातून फोन आला किंवा अजून दुसऱ्या भागातून फोन आला, तर अशा ठिकाणी आपण ही मुली देऊ का किंवा पैशाच्या मोबदल्यात देऊ का, असं करणारे लोक आहेत. म्हणजे ही लोक कुठली आहेत की ज्यांना दररोज जगण्याचा संघर्ष मांडावा लागतो, वाड्या वस्त्यावर ही लोकं राहतात, शेतावर राहतात किंवा वेगवेगळ्या कारणासाठी बाहेरगावी कामासाठी स्थलांतरित होतात आणि मग या लोकांना स्वतःच्या जगण्याचे वांदे असतात. अशा वेळी मुलगी वयात आलेली असते, माणसं ही व्यसनाधीन बनलेली असतात कुटुंबातली आणि त्या कुटुंबाचा भार त्या घरातील बाईवर असतो. आणि मग अशा स्थितीमध्ये मग हे काही जे एजंट दलाल असतात तर अशी मुलींना महिलांना हेरतात आणि मग त्यांना विश्वासात घेतलं जातं की बा तुमच्या मुलीचं भलं होऊन जाईल, चांगल्या घरी पडेल, असं करेल. आणि मग हे त्याच्यातून त्या मुलीच्या आईवडिलांना लाख 2 लाख रुपये देतात, 5-50 हजार रुपये देतात आणि हे दलाल स्वतःची लाख 2 लाखाची फी घेतात. मात्र अशा मुली बऱ्याच सापडण्याचं प्रमाण खूप कमी आहे, कारण लोक इतकं जग विचित्र झालेलं आहे की आपण शेजाऱ्यावर पण पटकन विश्वास ठेवू शकत नाही. मग अशा स्थितीमध्ये बाहेर पर जिल्ह्यामध्ये पर ठिकाणी आपल्या पोटचा गोळा जर द्यायचा, कुणाच्याही इस्टेटवाल्याचा जरी हवाला करायचा तर त्या ठिकाणी आपला तीनदा तीनदा आपल्याला विचार करावा लागणार. मात्र ह्या गोष्टी आपण समजूनच घेत नाही आणि मग उठलं की धरला की फोन कानाला लावला की तुमच्याकडे आहेत का मुली, व्हॉट्सअपचा ग्रुप दिसला की टाकला मेसेज की कमी शिकलेल्या मुलींचे बायोडाटे टाका, हे टाका. हे असं होत नसतं. हे सांगू सांगू आमचा गळा बसायची वेळ आली तरीही लोक दर दुसऱ्या चौथ्या दिवशी फसतात. आम्ही जर म्हटलं की बाबा हे व्हिडिओ 4-6 लोकांना शेअर करा, पाहायला सांगा, तर कोणी त्याला शेअर करणार नाही. चांगल्या गोष्टी समाजामध्ये लवकर पसरत नाहीत, वाईट गोष्टी फार झपाट्यानं पसरतात. तर असो, या पद्धतीनं कुठेही फसू नका. नातेगोते जिवंत करा, मित्रपत्र परिवार जिवंत करा. प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा, त्याच्यावर तुमच्या विभागाच्या व्हॉट्सअपच्या ग्रुप सापडतील, ते फुकट आहे सगळं. आणि त्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, त्याचे ॲडमिन बना आणि तुमच्या नात्यागोत्याच्या मंडळी त्याच्यामध्ये ॲड करा. तुमच्याच ओळखीचे लोक असतील, कदाचित शंभरात एखाद्याचं लग्न जुळल, नाही जुळलं तर काही नुकसान होणार नाही. परंतु हे आता समजणार कोणाला आणि किती जणांना आपण हे समजावून सांगणार. असो, तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.